व्यासपीठ वंदनीय गुरुवर्जन व इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांना सर्वात प्रथम शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज एकोणावीस फेब्रुवारी म्हणजे शिवजयंती. मला अतिशय आनंद होत आहे की आपण सर्व या ही शिवजयंती मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता व त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले होते. राजांनी अवघ्या पंधराव्या वर्षात रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. शिवाजी महाराजांनी आपल्याला खूप साऱ्या शिकवण दिल्या आहेत. त्यांची त्याच्यातली एकच शिकवण म्हणजेच सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियाचा आदर, असेच असावे मावळ्याचे वर्तन. ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. छत्रपती शिवाजी महाराज होणे सोपे नाही बरं का. छत्रपती शिवाजी महाराज व्हायला खूप सारे कष्ट घ्यावे लागतात. महाराज सांगायला सुद्धा सोपे आहेत, महाराज ऐकायला सुद्धा सोपे आहेत, महाराज सांगायला सुद्धा सोपे आहेत, महाराज ऐकायला सुद्धा सोपे आहेत, महाराजांचा जय जयघोष करणे सुद्धा सोपे आहे, पण महाराजांना अंगीकारणे हे खूप अवघड आहे. आणि जो महाराजांना अंगीकरेल तो या जगावर राज्य करेल एवढं मात्र नक्की. जिथे शिवभक्त उभे राहतो तिथे पडते बंद भल्या भल्यांची मती, जिथे शिवभक्त उभे राहतो तिथे पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, जिथे आहे राज्य शिवछत्रपती, जिथे आहे राज्य शिवछत्रपती. छ छत्रपती शिवाजी महाराज विजयासारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला. विजयाची तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला. वाघनखाने अफजल खानाचा वध केला. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य प्राप्त केले तेव्हा सगळ्या देवदेवतांनी त्यांना झुकून मुजरा केला. असाच एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असाच एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. जसे सागराचे पाणी जर कधी आटणार नाही, जसं सागराचं पाणी कधी आटणार नाही, तसंच किती का जरी पिढ्या झाल्या तरी हा नाद शिवरायांचा मिटणार नाही, तरी हा नाद शिवरायांचा मिटणार नाही. धन्यवाद.